हे नाशिकच्या Malegaon तालुक्यातील सौंदाणे गावात एक मै हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे. अठ्ठावीस वर्षीय विवाहिता हर्षाली अहिरे हिनं आपल्या दोन लहान मुलांसह आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. पाच वर्षीय संकेत अहिरे आणि सात वर्षीय आरोही अहिरे यांच्यासोबत तिनं शेतातील विहिरीत उडी घेत आत्महत्या केली, आपलं जीवन संपवलंय. सासरच्या छळाला कंटाळून तिने हे टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. या प्रकरणी Malegaon पोलीस ठाण्यात हर्षालीच्या पतीसह सासू सासरे आणि नणंद या चौघांविरोधात गुन्हा देखील दाखल झालाय. पोलिसांनी मयत विवाहितेचा पती आणि सासऱ्याला ताब्यातही घेतल्याची माहिती आहे. या संदर्भात Malegaonमध्ये जाणार आहोत. निलेश वाघ आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. निलेश, अत्यंत दुर्दैवी अशी घटना म्हणावी लागेल. एका विवाहितेनं आपल्या दोन चिमुकल्यांसह आपलं जीवन संपवलेलं आहे. सासऱ्याला ताब्यात घेतलंय, पतीलाही ताब्यात घेतलंय. या संदर्भातले आणखी काही अपडेट समोर आलेत का?
नक्कीच वर्षा, आपण जर पाहिलं तर अत्यंत हृदयद्रावक अशी घटना जी ती Malegaonच्या सौंदाणे गावात घडली आणि आपण जर पाहिलं तर हर्षाली राहुल आहिरे आणि आरोही हिने आपल्या सात वर्षाची मुलगी आरोही आणि पाच वर्षाचा मुलगा संकेत याच्यासह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आणि त्यामुळे संपूर्ण गावात जे आहे ते एक शोककळा पसरली, हळहळ पसरली.
हम्म हम्म हम्म
या घटनेनंतर आपण जर पाहिलं तर तिच्या माहेरच्याकडने कडच्या लोकांनी एक असा आरोप केला होता की तिच्या सतत होणाऱ्या सासरच्या छळाला कंटाळून हर्षालीने आत्महत्या केल्याचा आरोप जो तिच्या माहेरच्याकडनं केला होता आणि याचा धरून जर आपण जर पाहिलं तर तिच्या माहेरच्या लोकांनी Malegaonच्या सिव्हिल रुग्णालयासमोर काही काळ ठिय्या आंदोलन देखील केल्यामुळे तणाव निर्माण झाला होता.
हम्म
त्यानंतर आपण पाहिलं तर या संपूर्ण घटनेनंतर पती, सासू सासरे आणि एक ननंदेविरोधात Malegaon तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल देखील दाखल झाला आणि या घटनेनंतर पती आणि सासऱ्याला पोलिसांनी अटक देखील केली आहे आणि जे बाकीचे फरार आरोपी त्यांचा शोध देखील या ठिकाणी सुरू आहे.
हम्म
या संपूर्ण घटनेमुळे जर पाहिलं तर आपण Malegaon तालुक्यात जे एक शोककळा पसरली आणि सध्या तणावाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतं. वर्षा.
निश्चितच आता नणंद आणि सासू विरोधात कशा पद्धतीने कारवाई केली जाते हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं असेल. निलेश, या घटनेसंदर्भातली प्रत्येक अपडेट तुमच्याकडून सातत्यानं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.